मध्य प्रदेश राज्यातून बुऱ्हाणपूर मार्गे जळगाव जामोद तालुक्यातील सतत गुटख्याची तस्करी थांबत नसल्याचे दिसून येत आहे. गुटख्याच्या तस्करीला आळा घालण्याकरिता निमखेडी फाट्यानजीक पोलीस चौकीची मागणी असून सुद्धा पोलीस प्रशासनाकडून याकडे गांभीर्यतेने लक्ष दिले जात नाही. अपना काम बनता भाड में जाए जनता या मराठी उक्तीप्रमाणे पोलीस प्रशासन आपल्या कर्तव्य पार पाडत आहे. या अवैध गुटखा तस्करांना पोलीस अभय देत असल्याचा प्रत्यय आज आलाय. 31 जानेवारीच्या दुपारी 12च्या दरम्यान जळगाव जामोद बुऱ्हाणपूर रोडवरील संत तुकाराम महाराज चौकात आमचे MCN न्यूजचे संपादक राजीव वाडे हे गावात जात असताना अचानक बुऱ्हाणपूरकडून एक आयशर वाहन गतिमान वेगाने नांदुराकडे जाताना दिसले. या भरधाव वाहनाने रस्त्यावरील 2 ते 3 माणसांना चिरडण्याचा प्रयत्न केलाय. याबाबत आम्ही जळगाव पोलीस स्टेशनच्या काही कर्मचाऱ्यांना फोन केला असता त्या वेगाने धावणाऱ्या वाहनास मज्जाव करण्याकरिता किंवा त्याला थांबवण्याकरिता कोणताच प्रयत्न केला गेला नाही. भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनात काहीतरी अवैध असावे असा अंदाज आल्याने आमचे संपादक राजीव वाडे यांनी आमचे MCN न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी संजय दांडगे यांना सलगाव येथे सदर वाहन थांबवण्याकरिता कॉल केलाय. संजय दांडगे यांनी सलगाव येथील ग्रामस्थांच्या मदतीने सदर वाहन बस स्थानक परिसरात थांबवले. या वाहनाच्या चालकाला गाडीमध्ये काय आहे आणि गाडी एवढ्या वेगाने का चालवित आहे असा सवाल केला असता त्या चालकाने उडवाउडवीची उत्तरे देऊन तेथून पसार होण्याच्या प्रयत्नात तो होता. मात्र ग्रामस्थांनी आयशर वाहनाचे फालके उघडले असता संपूर्ण वाहन गुटख्याच्या पोत्यांनी भरलेले होते. उशिरा का होईना जळगाव जामोद पोलीस अखेर घटनास्थळी दाखल होऊन सदर वाहन त्यांनी ताब्यात घेऊन स्थानिक पोलीस स्टेशनला जमा केले. परंतु आतापर्यंत 4 तास उलटूनही सदर वाहनावर कोणत्याच प्रकारच्या कार्यवाहीला सुरुवात झाली नाही. पोलिसांच्या या भूमिकेमुळे नागरिकांमध्ये अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. गुटखा मालक कोण, अंदाजे किती माल असावा, अनेक प्रश्न अजूनही गुलदस्त्यातच असून पोलिसांच्या दिरंगाईमुळे अवैध गुटखा व्यावसायिकांशी असलेले अर्थपूर्ण संबंध उघड दिसून येत आहेत. MCN news मराठीकरिता राजीव वाडेसह संजय दांडगे, जळगाव.